धनंजय मुंडे यांचा मोठ्या मताने विजय झाला आहे. महाराष्ट्रातील टॉप मताने या ठिकाणी विजय झालेला आहे आणि माझ्यासोबत राजश्री मुंडे आहेत. ताई, विजयानंतरची पहिली प्रतिक्रिया काय? वाटलं होतं की एवढ्या मोठ्या मताने विजय होईल?
खरं सगळ्या जनतेचं मी खूप खूप मनापासून आभार व्यक्त करते की परळीतून आणि ग्रामीण भागातून साहेबांना एवढा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळेल, असं एवढा मोठा विजय मिळेल असं वाटलं नव्हतं. एक लाखापर्यंतचा विजय अपेक्षित होता, ऐंशी ते एक लाखापर्यंतचा, पण एक लाख चाळीस हजारापर्यंतचा हा विजय गेलाय. त्याच्यामुळे मी पूर्ण जनतेचं मुंडे कुटुंबियांकडून भरभरून आभार व्यक्त करते.
वाटलं होतं की ज्यावेळेस काउंटिंग चालू होती धाकधूक मनाची वाढली होती किंवा काय निकाल येतो, कधी मागं पुढं साहेब जातात का असं वाटत होतं का मनाला?
हो, धाकधूक तर होती, आपण परीक्षेला जातो तशीच कंडिशन होती, पण जसं जसं फेऱ्या पुढे पुढे जात गेल्या, लीड वाढत गेली, तसं खूप समाधान वाटलं की साहेबांनी केलेल्या कामाची पावती इथल्या जनतेने साहेबांना दिली आणि खूप समाधान वाटलं.
काय निकालानंतर एवढी मोठी पंकजा मुंडेंच्या लोकसभेपेक्षा देखील मोठी लीड मिळाली आहे. खरं तर आता ही जातीय समीकरणावर निवडणूक गेलीच नाही असं दिसतंय, तुम्हाला वाटतंय?
हो, धनंजय मुंडे साहेबांना सर्व जाती धर्माच्या लोकांनी भक्कम पाठिंबा दिला. जातीच्या राजकारणावर इथं राजकारण झालं नाही, विकासाचं राजकारण इथं झालं. चोवीस वर्षापासून धनंजय मुंडे साहेबांनी जो विकासाचे कामं केले त्याच्यामुळं सगळेच कुटुंबाप्रमाणे मुंडे साहेबांच्या पाठीमागं उभा राहिले आणि सगळ्यांनी भरभरून मतदान रूपी आशीर्वाद साहेबांना दिला.
आता विजय झाले, सत्ता देखील स्थापन होईल, साहेब मंत्रीपद म्हणून मंत्रीपद देखील त्यांना मिळेल. आता काय वाटतंय, परळी मतदारसंघातले महत्त्वाचे मुद्दे कोणकोणते साहेबांनी तुम्ही मिळून कराल ही अपेक्षा आहे?
साहेबांना पहिल्या पाच मंत्रिपदापैकी एक महत्त्वाचं मंत्रिपद नक्कीच मिळेल. आता साहेबांनी बेरोजगारीचा प्रश्न साहेबांनी आणि मी मिळून इथला हाताळायला पाहिजे. महिलांच्या हाताला पण एखादं मोठा उद्योग आणून लाडक्या बहिणींच्या हाताला आणि लाडक्या भावांच्या हाताला काम दिलं पाहिजे. आणि विकासाचा दर्जा आता पण खूप विकास झालाय परळीत, पण ह्याच्यापेक्षा जास्त विकास साहेब आणि मी करूत हे असं मला वाटतंय.
महायुतीचं सरकार आणि एवढ्या मोठ्या जागा ज्या आहेत ते महायुतीच्या निवडून महाराष्ट्रामध्ये येतील असं वाटलं होतं का?
हो, कारण हे युतीचं सरकार चांगलं आहे, सगळ्या योजना चांगल्या आहेत. आपले मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री धनंजय मुंडे साहेब सगळ्यांचं काम खूप सुंदर आहे. त्याच्यामुळे विश्वास होता की युतीच्या सरकारला एवढ्या जागा मिळतील.
लाडक्या बहिणीनंच मोठा करिश्मा दाखवला असं म्हणावं लागेल का?
हो, लाडक्या बहिणींनी काम केलं, लाडक्या बहिणींना बहिणींनी सगळ्या भावांना भरभरून आशीर्वाद दिले आणि त्यांच्या हातात पैसे पडल्यामुळं त्यांचेही छोटे मोठे उद्योग चालू झाले, त्या स्वावलंबी बनल्या.
आणि लाडक्या बहिणींचा आशीर्वाद सगळ्यांनाच मिळाला.
महिलांसाठी एखादा मोठा उद्योग परळीमध्ये, परळी मतदारसंघामध्ये उभा राहावा आणि महिलांच्या हाताला रोजगार उपलब्ध करा, अशासाठी देखील तुम्ही काम?
हो, नक्कीच नक्कीच. महिलांच्या हाताला भरभरून काम मिळावं आणि माझ्या भावांच्या हाताला पण काम मिळावं, असं समतोल राखला जाईल, सगळ्यांचा विकास होईल, सगळ्यांच्या हाताला काम होईल, असं आपलं काम धनंजय मुंडे साहेब करतील हा विश्वास आहे.
धन्यवाद. हे होते धनंजय मुंडे यांच्या पत्नी राजश्री मुंडे आणि या दरम्यान यांनी दिलेल्या प्रतिक्रिया. मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Surya news media, Beed, Parli.